मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळावे या मागणीसाठी उपोषण करणारे आनंद काशीद यांनी उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी Vaikuntha Snan करत सरकारचा तीव्र निषेध केला. काशीद यांनी सरकारच्या निष्क्रियतेवर नाराजी व्यक्त करत मराठा समाजाच्या आरक्षणासाठी वर्षभरापूर्वी दिलेली आश्वासने सरकारने पाळलेली नाहीत, आता आरक्षण मिळाल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही असे ठामपणे सांगितले. काशीद यांच्या या कृतीमुळे स्थानिक स्तरावर आंदोलनाला मोठा पाठिंबा मिळत असून शासनाने तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी आंदोलकांनी केली आहे.
मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण मिळावं, मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावे याकरिता संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणी आज उप तिसरा दिवस आहे उपोषणाला बसलेत. तीन दिवस झालं सरकारनं अद्यापर्यंत कुठलीही दखल घेतलेली नाही. म्हणून आज आम्ही बार्शी तहसील कार्यालयासमोरील आमरण उपोषणाच्या ठिकाणी सरकारच्या नावानं या ठिकाणी Vaikuntha Snan तिसरीचं करतोय, तिसऱ्या दिवसाचं करतोय. तर याच्यासाठी आताचे असणारे उपमुख्यमंत्री, मागच्या सरकारमध्ये असणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सव्वीस जानेवारी रोजी नवी मुंबई या ठिकाणी मराठ्यांना आश्वासन दिलं होतं, नव्हे तर मसुदा तयार करून आणला होता आणि सांगितलं होतं की पंधरा दिवसामध्ये आम्ही या मसुद्याचं, या अध्यादेशाचं कायद्यामध्ये रूपांतर करू आणि मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण देऊ. आणि त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या सर्वांनी मिळून मराठ्यांना गुलाल उधळायला सांगितलं आणि मराठ्यांनी गुलाल उधळला. भोळे बाबडे असणारे आमचे नेते मनोज जरांगे पाटील आणि सगळा समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गुलाल उधळला. त्या घटनेला एक वर्ष झालं तरी अद्यापर्यंत सरकारनं मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण दिलेलं नाही. म्हणून आमची सरकारला हात जोडून विनंती आहे की आमचा योद्धा त्या ठिकाणी अंतरवाली सराटी या ठिकाणी त्यांच्या प्रकृतीशी झुंजतोय, जो सर्वसामान्याचा नेता आहे, त्या जरांगे पाटलांच्या जर जीवाला काय बरं वाईट झालं तर त्या ठिकाणी तुम्ही सरकार त्याला जबाबदार असणार आहात. म्हणून आजच्या आज मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी संपवा, अन्यथा आज मराठा समाजाला Vaikuntha Snan आंदोलन स्थळी करायची वेळ आलेली आहे. इथून पुढच्या काळामध्ये या सरकारचं सुद्धा Vaikuntha Snan तिसरं, दहावं, तेरावं घातल्याशिवाय हा मराठा समाज या महाराष्ट्रामध्ये शांत बसणार नाही.